वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. ब्रेकिंग न्यूज. सातपूर मधील प्रभाग क्रमांक 10 मधील भाजपा तीन उमेदवार विजयी, एक शिवसेना शिंदे गट विजयी. सातपूर मधील प्रभाग क्रमांक 10 मधील समाधान भाऊ देवरे, माधुरीताई बोलकर, विश्वासप्पा नागरे, शिंदे गटाच्या इंदुबाई नागरे भरघोस मतांनी विजयी झालेत. त्यांच्या प्रभाग क्रमांक 10 मधील नागरिकांकडून शुभेच्छा त्यांना दिल्या जात आहेत. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी रमेश गिरी, नाशिक.
माझ्या भगिनी, प्रभाग 10 मधील या सर्व रहिवासी राहणारे माझे बंधू भगिनींना मी त्यांचं सगळं आभार मानतो. त्याचं कारण असं का मी एवढा 25 वर्षामध्ये सगळ्या प्रभागात फिरत असलो आणि सगळ्यांचं काही काम असले, कोणाचा काही विषय असला तर त्यासाठी मी धावून जातो. कोणाचा दुःखात चढे तर मी हजर असतो. याचं मला त्यांनी फळ दिलेलं आहे आणि मी ते पूर्ण महाजन आपले मंत्री नामदार सीमाताई हिरे यांच्या माध्यमातून पूर्णपणे प्रभाग क्रमांक 10साठीच माझी एवढं सांगून एवढं सांगतो.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.